महायुती सरकारमधील नव्या मंत्र्यांचा शपथविधी रविवारी पंधरा डिसेंबरला राज्याची उपराजधानी नागपुरात होण्याची दाट शक्यता आहे. भाजपमधील वरिष्ठ सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार आणि नव्या मंत्र्यांचा शपथविधी नागपुरात होण्याची शक्यता आहे. हा शपथविधी नागपूर राज्यपालाच्या निवासस्थानी असलेल्या राजभवनात परिसरात होणार असल्याची माहिती मिळत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार महायुतीच्या मंत्र्यांच्या शपथविधी पंधरा डिसेंबरला नागपुरात होण्याची दाट शक्यता आहे. यावेळी महायुतीचे पस्तीस नेते मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. भाजपाच्या या कोट्यातील काही जागा रिक्त ठेवणार का अशी चर्चा आहे. दरम्यान शिवसेना कोट्यातील सगळीच मंत्रिपदे भरण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी ही पहिल्यांदाच विस्ताराचा कोटा पूर्ण करणार का हेही पाहावं लागणार आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांचं मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू आहे. राष्ट्रवादीचे माजी मंत्री मंत्रिपदासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. मंत्रिपद कायम राहावं यासाठी वरिष्ठ नेते कसोशीनं प्रयत्न करत आहेत. हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील देवगिरी बंगल्यावर दाखल झाले आहेत. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेही पोहोचले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मंत्रिमंडळ विस्तारात आठ कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्री मिळण्याची शक्यता आहे. पाहुयात राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य मंत्र्यांची नावे: छगन भुजबळ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील, नरहरी झिरवाळ, दत्तामामा भरणे, हसन मुश्रीफ, मकरंद पाटील, संग्राम जगताप, इंद्रनील नाईक, सना मलिक. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.